चार्जिंगच्या बॅटरी असतील आपल्या मोबाईलचे बॅटरी कसल हे सगळ्या आयन मायांपासून बनतात त्यामुळे बघा याचा सगळ्यात मोठा शोध लागलेला आहे जम्मू काश्मीर राज्यामध्ये हा प्रश्न खूपच महत्वाचा आहे पहा जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचा राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला तर या गीताचे गीतकार कोण आहेत तर या गीताचे गीतकार आहेत बघा राजा बडे हा प्रश्न पाठ ठेवा अतिशय आयएमपी हा प्रश्न आहे बघा काय प्रश्न आहे जय जय महाराष्ट्र माझा या गीताचे राज्यगीत म्हणून बघा स्वीकार करण्यात आला तर या गीताचे गीतकार कोण आहेत बघा राजा बडे हे आहेत लक्षात आहे राजा बडे पुढचा प्रश्न बघा कोणता देशात चार एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणजे नाटो या लष्करी आघाडीत झाला त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक तीन फिनलँड लक्षात ठेवायचं आहे फिनलँड याचं करेक्ट आन्सर आहे पहा पुढचा प्रश्न बघा प्रमोद महाजन कौशल्य आणि उद्योजकता विकास अभियानाअंतर्गत किती वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिलं जातं किती वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिलं जातं तर बघा पंधरा ते पंचेचाळीस वयोगाटामधील पंधरा ते पंचेचाळीस वयोगटामधील नुकतेच मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचं नामांतर कोणत्या नावाने केलं आहे कोणत्या नावाने केलं आहे याचा करेक्ट आन्सर हे बघा सी डी देशमुख लक्षात ठेवायचं बघा आपल्याला सी डी देशमुख यांचं नाव याला देण्यात आलं आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण कोणत्या देशामध्ये दे करण्यात आलं होतं तर याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन्स क्रमांक तीन मॉरिशस हा प्रश्न पोलीस भरतीला आत्ता विचारलेला आहे दोन हजार आत्ता झालेली पोलीस भरतीला तर बघा राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारं पहिलं राज्य कोणतं तर याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक एक राजस्थान लक्षात ठेवा राजस्थान भारत सरकारने स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या आझादी का अमृत महोत्सव उत्सवाचा समारोप म्हणून नऊ ते पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस दरम्यान कोणती मोहीम राबवली होती तर कोणती मेरी माटी मेरा देश ही जी काही मोहीम हो आहे बघा ही राबवली होती मेरी माटी मेरा देश पुढचा प्रश्न बघा नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्याच्या भागाचा समावेश होतो त्याचं करे करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक तीन ठाणे आणि रायगड याचं करेट आन्सर पहा ठाणे आणि रायगड नुकत्याच पार पडलेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप क्रिकेट मालिकेचा मॅन ऑफ द टुर्नामेंट कोणाला घोषित करण्यात आलं याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक तीन जसप्रीत पुमराला या ठिकाणी घोषित करण्यात आलं पुढचा प्रश्न बघा दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी हातर शहरामध्ये आयोजित एका धार्मिक कार्यक्रमामध्ये चेंगराचेंगरी होऊन बघा शंभरपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला तर हातरस हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये बघा आपल्याला हातरस हे ठिकाण पाहायला मिळतं लक्षात ठेवायचं आहे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये हातरस हे ठिकाण पाहायला मिळतं पुढचा प्रश्न आहे पहा एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये मुंबई शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती विकास करण्याची जे का राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली तर कोणत्या महामंडळाची स्थापना केली बघा सिडको या महामंडळाची स्थापना केली कोणत्या सिडको पुढचा प्रश्न बघा राज्यसभेचे सभापती कोण असतात तर कोण असतात ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक दोन जगदीप धनखड लक्षात ठेवायचं आहे भारतातील सर्वात जास्त लांबीच्या सागरावरील सेतू कोणता आहे तर कोणता आहे ऑप्शन क्रमांक तीन अटल सेतू आहे बघा लक्षात ठेवा अटल सेतु पुढचा प्रश्न बघा दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यापैकी कोणत्या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या आणि शिक्षा आणि कलमे दिली आहेत याचा करेक्ट आन्सर बघा भारतीय न्याय संहिता रशियन बनावटीच्या काय प्रश्न आहे बघा रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक ॲसॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे तर याचं करेट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक एक एक दोनशे तीन याचं करेट आन्सर बघा चंद्राच्या द्रक्षिण ध्रुवावर पुणे लँडर उतरणारा जगातील पहिला देश कोणता बनला आहे तर जगातील पहिला देश बनलेला बघा आपला भारत देश लक्षात ठेवा नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार खालीलपैकी कोणत्या देशातील स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व मिळण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे त्याचं करे करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक एक अफगाणिस्तान लक्षात ठेवायचं बघा अफगाणिस्तान समान नागरी कायदा करणारं देशातील पहिलं राज्य कोणतं ह्याचा करेक्ट आन्सर बघा उत्तराखंड याचं करेट आन्सर आहे भारतीय अंतराळाला अंतराळमध्ये घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबवण्यात येते तर गगनयान ही जी काही मोहीम आहे बघा ही राबवण्यात येते सौरऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक आहे याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक दोन तिसरा क्रमांक आहे कोणत्या शास्त्राला महाराष्ट्राचे राज्यशास्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन दांडपाट्टा सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या ठिकाणी पार पडलं होतं तर मित्रांनो हे ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी पार पुढचा प्रश्न बघा शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यामध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार म्हणून प्रदान करण्यात आला त्या पुरस्काराचं नाव बघा ओपन हायमर आहे बघा ओपन हायमर सन दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे याचा करेक्ट आन्सर बघा गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघा आपल्याला पाहायला मिळते सन दोन हजार चोवीस साली कोणत्या व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार घोषित झाला नाही तर ऑप्शन क्रमांक चार पद्मा सुब्रमण्यम याचा करेक्ट आन्सर बघा पद्मा सुब्रमण्यम भारताच्या राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन रतन टाटा लक्षात ठेवा रतन ताटा शांघाय सहकार्य संघटनामध्ये कोणता देशात सदस्य नाही तर जपान याचा करेक्ट आन्सर बघा अधिकृत महाराष्ट्र गीताचे बोल कोणी लिहिले आहेत कोणी लिहिले आहेत बघा राजा बडे यांनी आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद शतक बनवणाऱ्या खेळाडूचं नाव काय आहे तर ऑप्शन क्रमांक चार रोहित शर्मा यांचं नाव आहे हुतात्मा दिन खालीलपैकी हुतात्मा दिन कधी असतो तर लक्षात ठेवा तीस जानेवारीला असतो तर बघा दोन हजार चोवीसच्या सत्रामध्ये आय पी एल विजेत्या संघाचं कर्णधार कोण होते श्रेयश अय्यर होते पा चंद्रयान दोन मोहिमेतील लँडरचं नाव काय होतं तर विक्रम हे नाव होतं पहा पुढचा प्रश्न आहे बघा सूर्याचं निरीक्षण आणि सौर वातावरण सौरचुंबकीय वादळी त्यांच्या पृथ्वीच्या पर्यावरणामधील परिणाम्याचा अभ्यास करण्यासाठी कोणती मोहीम आखण्यात आली होती तर आदित्य यलवन ही मोहीम आखण्यात आली होती पहा समर ऑलिम्पिक गेम्स दोन हजार चोवीस या कोणत्या ठिकाणी होणार आहेत ते ह्या ऑप्शन क्रमांक दोन पॅरिस या ठिकाणी पार पाडल्या थॉमस चषा कोणत्या खेळाच्या संदर्भामध्ये आहे तर थॉमस चषा बॅडमिंटन या खेळाच्या संदर्भात आहे दक्षिण आशियाई क्षेत्रीय सहकारी संघटनाचे मुख्यालय कोठे आहे तर काठमांडू नेपाळ या ठिकाणी बघा आपल्याला बघा पुढीलपैकी कोणतं राष्ट्र सरदार वल्लभभाई पटेल यांना संबोधलं जातं पुढचा प्रश्न खूप महत्वाचा आहे लोकमान्य टिळकांनी मंडल्याच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला तर गीता रहस्य हा जो काही ग्रंथ आहे बघा हा लोकमान्य टिळक यांनी बघा मंडळच्या तुरुंगात असताना हा ग्रंथ लिहिला पुढचा प्रश्न आहे बघा असहकार चळवळ कधी सुरू झाली तर एकोणीसशे वीस मध्ये बघा असहकार चळवळ सुरू झाली होती कधी एकोणीसशे वीस मध्ये असहकार चळवळ सुरू झाली खालीलपैकी कोणत्या सत्याग्रहाचे महात्मा गांधी संबंधित नाही तर मुळशी संदर्भ संदर्भमध्ये नाही बाकी बघा चंपारण्य सत्याग्रहामध्ये महात्मा गांधी होते खेडा सत्याग्रहामध्ये सुद्धा होती आणि अहमदाबाद कामगार सत्याग्रहामध्ये सुद्धा होते परंतु मुळशी सत्याग्रहामध्ये नव्हते पुढचा प्रश्न आहे बघा पंढरपूर विठ्ठल मंदिर काय प्रश्न आहे बघा पंढरपूर विठ्ठल मंदिर सर्वांना खुले करण्यासाठी आमरण उपोषण कोणी केलं तर साने गुरुजी यांनी बघा हे आमरण उपोषण केलेलं बघा पंढरपूर विठ्ठल मंदिर सर्वांना खुले करण्यासाठी साने गुरुजींनी उपोषण केलं बघा पुढचा प्रश्न आहे हे मराठी रंगभूमीचे जनक म्हणून ओळखले जातात विष्णुदास भावे यांना बघा मराठी रंगभूमीचे जनक म्हणून ओळखले जाते पुढचा प्रश्न आहे बा की अठराशे दोनमध्ये मध्ये पेशव्याने इंग्रजाशी तैनाती फौजेचा करार केला तर बघा अठराशे दोनमध्ये मध्ये दुसरा बाजीराव पेशव्याने इंग्रजाशी तैनाती फौजेचा करार केला होता डिस्प्रेड क्लासेस मिशनची जी काही स्थापना आहे ही कुणी केली तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी बघा डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना केली भारत आणि पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती करण्याची योजना कोणी तयार केली होती तर लॉर्ड माउंट बॅटनने बघा ही चालू केली होती पुढचा प्रश्न आहे बघा महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचं मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे तर आपल्या सर्वांना माहिती आहे पुणे जिल्ह्यामध्ये बघा पुढचा प्रश्न पहा बहिष्कृत भारत हे जे काही पत्र आहे सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये कोणी सुरू केलं होतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बघा बहिष्कृत भारत हे जे काही पत्र आहे बघा सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये बघा चालू केलं होतं पुढचा प्रश्न बघा सन आठ अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले यांनी टिंबटिंब येथे मुलींची पहिली शाळा काढली होती तर भिलेवाड्यामध्ये बघा पहिली मुलींची शाळा काढली होती नेक्स्ट पहा महाराष्ट्रामधील सातारा जिल्ह्यामधील खालीलपैकी कोणी प्रति सरकारची स्थापना केली होती तर क्रांतीसिंह नाना पाटील यांनी केली होती जैन धर्माचे प्रथम तीर्थकर कोण आहे तर ऋषभनाथ हे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पाकची स्थापना कोणत्या वर्षी केली होती ते एकोणीसशे छत्तीसमध्ये केली होती बघा कधी एकोणीसशे छत्तीसमध्ये गुलामगिरी हे जे काय पुस्तके बघा खालीलपैकी कोणी लिहिलं तर महात्मा फुले यांनी बघा गुलामगिरी हे जे काय पुस्तके हे लिहिलं आहे लोकहितवादी खालीलपैकी कोणास म्हणतात तर गोपाळ हरी देशमुख यांना बघा लोक लोकहितवादी म्हणून ओळखलं जातं खालीलपैकी कोणाचा समावेश काकोरी काटामध्ये नव्हता तर भगतसिंग यांचा जो काही समावेश बघा हा काकोरी समावेशाटामध्ये नव्हता बघा लक्षात ठेवा भगतसिंग यांचा नेक्स्ट बघा राष्ट्रीय सभेची स्थापना खालीलपैकी कोणाच्या पुढाराने झाली तर जे काही राष्ट्रीय सभेची स्थापना आहे ही यम एम ह्यूम यांच्या पुढाकाराने झाली होती ए यम ह्यूम यांच्या ज्या जाती निर्मला संदर्भामध्ये एक गाव पानवाठा चळवळ कोणी सुरू केली होती तर बाबा आढाव यांनी बघा ही चालू केली होती पुढचा प्रश्न आहे द प्रॉब्लेम ऑफ दोब्ले हा जो काय प्रबंध खालीलपैकी कोणी लिहिला होता तर ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिला होता पाणीपतची तिसरी लढाई कोणत्या साली झाली होती तर सतराशे एकसष्ट मध्ये बघा पाणीपतची जी काही लढाई बघा ती झाली होती सतराशे एकसष्ट मध्ये पाणीपत हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे ते हरियाणा राज्यामध्ये पाणीपत हे ठिकाण आहे रेड क्लिप लाईन या टिंबटिंब देशामधील सीमा स जे काही सरद्द दर्शवती तर भारत आणि पाकिस्तानमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरी राजधानी कोणती ठेवली होती तर रायगड ही दुसरी राजधानी होती बघा छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी राजधानी रायगड ही होती डिस्करी ऑफ इंडिया काय प्रश्न बघा डिस्करी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित नेहरू यांनी बघा कोणत्या तुरुंगामध्ये लिहिला होता तर अहमदनगरच्या तुरुंगामध्ये बघा लिहिला होता आता आईलं नगर हे नाव झालेलं आहे नेक्स्ट बघा लोकमान्य टिळकांनी कोणतं वृत्तपत्र चालू केलं तर केसरी आणि मराठा हे चालू केलं होतं हरिजन हे जे काही साप्ताहिक हे कोणी सुरू केलं होतं तर महात्मा गांधी यांनी बघा हरिजन हे जे काय साप्ताहिक हे चालू केलं होतं कोणी महात्मा गांधी यांनी पुढचा प्रश्न आहे संत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थळ कोठे आहे अमरावती या ठिकाणी बघा संत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थळ हे बघा छत्रपती संभाजी महाराजांचे समाधी स्थळ कोठे आहे वड उपद्रुक या ठिकाणी बघा छत्रपती संभाजी महाराजांचं समाधी स्थळ आहे पुणे करार कोणामध्ये झाला तर बघा आंबेडकर आणि महात्मा गांधी दरम्यान बघा पुणे करार झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या दरम्यान भगतसिंग यांना कोणत्या वर्षामध्ये फाशी देण्यात आली तर एकोणीसशे एकतीसमध्ये मध्ये बघा लक्षात ठेवायचं आपला एकोणीसशे एकतीसमध्ये मध्ये फाशी देण्यात आली भगतसिंग यांना भारुड हा जो काही काव्य प्रकार आहे हा कोणामुळे ओळखला जातो तर संत एकनाथ यांच्यामुळे बघा भारुड हा जो काही प्रकारे हा ओळखला जातो आर्य महिला समाजाचे संस्थापक कोण होत्या तर पंडिता रमाबाई ह्या होत्या बघा मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाला संबोधलं जातं तर बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून संबोधलं जातं भारतामधील राष्ट्रीय आणीबाणीचा कालावधी पुढीलपैकी कोणता तर एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर हा काय बघा आणीबाणीचा कालावधी बघा वीस कलमी कार्यक्रमाची घोषणा खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानांनी केली होती इंदिरा गांधींनी बघा ही वीस कलम कार्यक्रमाची बघ घोषणा केली होती द राईज ऑफ मराठा पॉवर या ग्रंथाचे लेखक कोण आहेत तर महादेव गोविंद रानडे हे आहेत लक्षात ठेवा महादेव गोविंद रानडे पुढचा प्रश्न आहे भारतीय होमरूल चळवळ खालीलपैकी कोणत्या देशामध्ये सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती तर आयरलँड लक्षात ठेवा आयर्लंड भारतीय रूल चळवळ खालीलपैकी कोणत्या देशात सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती तर आयर्लंड पुढचा प्रश्न आहे कोणत्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते तर दुसरी गोलमेज परिषद होती बघा किती दुसरी गोलमेज परिषद भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते व्यामेश चंद्र बॅनर्जी हे होते लक्षात ठेवा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते व्यायाम चंद्र बॅनर्जी खालीलपैकी कोणतं वृत्तपत्र महात्मा गांधी यांच्याशी संबंधित नाही तर केसरी नाही बघा नवजीवन यंग इटली आणि हरिजन हे काय आहेत बघा महात्मा गांधी यांचे वृत्तपत्र आहेत केसरी नाही बघा लोकमान्य टिळकाचं केसरी तिन्ही गोलमेज परिषदेमध्ये हजर राहणारे प्रसिद्ध समाजसुधारक कोण होते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते तैनाती फौजेचं जे काही धोरण आहे मोठ्या प्रमाणामध्ये कोणत्या ब्रिटिश गव्हर्नरने राबवलं तर लॉर्ड वेलसलीने हे राबवलेलं पहा एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये मध्ये समता संघाची स्थापना कोणत्या समाज सुधारकाने केली होती तर महर्षी धोंडोकेशोकर यांनी केली होती बघा लक्षात ठेवायचं आपल्याला महर्षी धोंडोकेशोकर सत्यशोधक समाजाचं मुखपत्र म्हणून कोणते वृत्तपत्र ओळखलं जातं तर दिनबंधू हे ओळखलं जातं कोणतं दीनबंधू पुढचं आहे बघा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली तर बघा के बी हेडगेवार यांनी केली पा रोजगार हमी योजनेचे जनक असे कोणाला म्हटले जाते तर वी स पाग यांना रोजगार हमीचे योजनेचे जनक असे म्हटले जाते शेतकऱ्यांचा आसूड हे जे काय ग्रंथ आहे कोणी लिहिला तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ लिहिलेला आहे महात्मा गांधी आणि खेडा सत्याग्रह कोणाच्या पाठिंब्यासाठी केला तर शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी झालेला पा स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक हे कोणाला म्हटलं जातं तर लॉर्ड रिपनला या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून ओळखलं जातं हुंडा प्रतिबंधक कायदा कधी अंमलात आला तर एकोणीसशे एकसष्टमध्ये मध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा या ठिकाणी अंमलात आलेला आहे डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखन कुणी केलेलं आहे तर जवाहरलाल नेहरू यांनी ने केलेले बघा तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचं नेतृत्व कुणी केलं तर सदाशिवराव पेशवे यांनी केलं बघा सदाशिवराव पेशवे सत्यमेव जयते हा शब्द खालीलपैकी कोणत्या ग्रंथातून घेतला आहे तर मुंडक उपनिदेशमधून बघा हा घेतला आहे मुंडक उपनिदेश क्रांतीदेव क्रांतीवीर वासुदेव फळके यांचं मूळ गाव कोणतं आहे तर शिराडोन हे आहे लक्षात आहे शिराडोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत नावाचं जे काही पक्ष कधी सुरू केलं तर एकोणीसशे सत्तावीस मध्ये बघा हे चालू आहे कधी एकोणीसशे सत्तावीस मध्ये वास्को द गामा यांनी खालीलपैकी कोणत्या राजाकडून व्यापारी सवलती मिळवल्या तर झामोरीन लक्षात ठेवायचं झामोरीन राजाकडून मिळवल्या खालीलपैकी कोण मराठ्यांचे आरमार प्रमुख होते तर कान्होजी आंग्रे हे होते पा भारत स्वतंत्र झाल्यावर भारतामधून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण होते तर पोर्तुगीज होते लक्षात ठेवा पोर्तुगीज भारत स्वतंत्र झाल्यावर भारतामधून परत जाणारे सर्वात शेवटचे पर परकीय होते बघा पोर्तुगीज भारतीय दंड संहिता काय प्रश्न आहे भारतीय दंड संहितेचे जनक कोणी लॉर्ड मेकाले हे आहेत लक्षात ठेवा लॉर्ड मेकाले भारतीय संसदेने टिंबटिंब भा हिंदू विवाह कायदा संमत केला तर एकोणीसशे पंचावन्नमध्ये मध्ये बघा हा संमत केला कधी एकोणीसशे पंचावन्नमध्ये मध्ये जून सतराशे सत्तावन्नच्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला तर प्लासी लक्षात आहे बघा राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या तर सरोजिनी नायडू ह्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या पहा सरहद्द गांधी या नावाने कोणाला ना ओळखलं जातं तर खान अब्दुल गफार खान यांना ओळखलं जातं अभिनव भारत इंडिया संघटनेचे मुख्यालय नाशिक जिल्ह्यामध्ये होते बघा अभिनव भारत इंडिया संघटनेचं पुढचा प्रश्न आहे आधुनिक भारताचे जनक या शब्दाचे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचा गौरव केला जातो तर राजाराम मोहन राय याचं करेक्ट आन्सर आहे बघा एकोणीसशे एकोणीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केली तर हंटर कमिशनने ही केली कोणी हंटर कमिशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलेलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा कोणत्या ठिकाणी केली तर नाशिकमधील येवला या ठिकाणी केली पा निष्काम कर्ममठ ही संस्था कोणी उभारली तर केशव कर्वे यांनी ही उभारली पुढचा प्रश्न बघा राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये जालवादी आणि मावळवादी फूट फुटपडली तर सुरत अधिवेशनामध्ये ही फुटपडली फुट कधी एकोणीसशे सातमध्ये नेक्स्ट बघा फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली तर सुभाषचंद्र बोस यांनी बघा फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली भारतामध्ये पहिलं प्रवेश रेल्वे कुठून धावली तर मुंबई ते ठाणे दरम्यान धावली पहा पुढचा बघा भूदान चळवळ ही कोणी चालू केली तर विनोबा भावे यांनी बघा भूधान चळवळी चालू केली बघा दर्पण हे जे काही वृत्तपत्र हे कुणी चालू केलं तर बाळशास्त्री जांभेकरांनी बघा दर्पण हे वृत्तपत्र चालू केलं भारतामधून पोर्तुगीज सत्तेत शेवट कोणत्या वर्षी झाला तर एकोणीसशे एकसष्टमध्ये बघा भारतामधून पोर्तुगीज सत्तेचा शेवट झाला पुढचा प्रश्न बघा सायमन कमिशन भारतामध्ये कधी आलं ते एकोणीसशे मध्ये बघा सायमन कमिशन आलं जालियनवाला बाग हत्याकांड चॅनी शरदार्थ सर ही पदवी कोणी परत केली तर रवींद्रनाथ टागोर यांनी केली पा नेक्स्ट पहा खालीलपैकी एक एक कोणाचा जन्म हा पुणे जिल्ह्यामध्ये झाला तर गोपाळ हरि देशमुख यांचा जन्म झालेला आहे पुणे जिल्ह्यामध्ये मात जे सत्तेचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर महात्मा गांधी बघा याचं आन्सर आहे राष्ट्रीय काँग्रेसची जी काही स्थापना आहे कोणत्या वर्षी झाली तर अठराशे पंच्याऐंशी मध्ये झाली बघा अठराशे पंच्याऐंशी मध्ये बावन कशी सुबोध याचे जे काय आहे हा जो काही काव्य ग्रंथ आहे हा सावित्रीबाई फुले यांनी आहे बघा कोणी सावित्रीबाई फुले विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलं तर ईश्वर चंद्र विद्यासागर यांनी हे लिहिलेलं आहे इसवी सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली तर सत्यशोधक समाजाची स्थापना केली कोणत्या बघा सत्यशोधक समाज शून्याचा शोध हा बघा कोण लावला तर आर्य बघा शून्याचा शोध लावलेला आहे पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून कोणाची निवड झाली भावे यांची बघा या ठिकाणी निवड झाली भावे भोपाळ गॅस दुर्घटना कधी घडली होती तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये घडली होती लोथल हे शहर प्राचीन प्रसिद्ध आहे तर प्राचीन गोदीसाठी प्रसिद्ध आहे जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या काळामध्ये झाली तर राष्ट्रकूटच्या काळामध्ये जगप्रसिद्ध कैलास मंदिराची जी काही निर्मिती बघा ती झालेली आहे आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक कधी झाला तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला ला झाला सन एकोणीसशे छत्तीस साली राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले तर फैजपूर या ठिकाणी झाली शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या तालुक्यात झाला तर ता जुन्नर तालुक्यामध्ये झाला छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला नायिकाभेद सात सतल आणि प्रधान म्हणजे हे सगळे ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांचे आहेत टिंबटिंब भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या तर प्रतिभाताई पाटील या बघा भारताच्या पहिल्या राष्ट्रपती होत्या नेक्स्ट पहा महाराष्ट्रामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोठे आहे तर मुंबई उच्च न्यायालयाचं बघा छत्रपती हे आहे पानिपतचे पहिले युद्ध बाबर आणि इब्राहिम लोदी दरम्यान झाले रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली तर एकोणीसशे पस्तीसमध्ये झाली पहा संत गाडगे महाराजांचं मूळ नाव काय आहे तर डेव डेगूजी झिंगराजी जानोकर हे बघा संत गाडगे महाराजांचं या ठिकाणी नाव आहे